एक जुलै कृषी दिन, हरित क्रांतीचे जनक स्वर्गीय वसंतराव नाईक यांची जयंती. दूरदृष्टी आणि लोकाभिमुख राजकारणाच्या मदतीने प्रगत पुरोगामी महाराष्ट्र घडवण्यासाठी झटणारा कापूस एकाधिकारी योजना, धवल क्रांती, पाणी अडवा पाणी जिरवा यासारख्या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे हात बळकट करणारे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसेच आज कृषी दिनाचं औचित्य साधून श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात कृषी दिंडी शेतकरी संवाद हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत येथे उपस्थित शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या अडीअडचणी समजून व जाणून घेतल्या. जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या हस्ते शेतकरी बांधवांचा फेटा व पुष्पहार घालून सन्मान करण्यात आला. बळीराजा हा खऱ्या अर्थाने जगाचा पोशिंदा असून त्याच्या ऋणातून आपण जन्मभर मुक्त होऊ शकणार नाही, असं प्रतिपादन जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी केलं.
राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा नाईक, ज्यांना हरित क्रांतीचे जनक म्हणतात, त्यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रभर कृषी दिन साजरा होत आहे. त्याच अनुषंगाने राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय आमचे नेते अजितदादा पवार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब यांच्या आदेशानुसार आदेशाने संबंध महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याच अनुषंगाने सोलापूर शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने, त्याचबरोबर महिला आघाडीच्या वतीने, त्याचबरोबर विद्यार्थी आघाडीच्या वतीने आज स्वर्गीय वसंतदादा यांची जयंती साजरी झाली. आज या ठिकाणी कृषी दिनाच्या निमित्तानं ग्रामीण भागातील आलेले शेतकरी बांधव यांचा फेटा बांधून पुष्प देऊन त्यांचा इथे सन्मान करण्यात आला. बळीराजाचा सन्मान हा सर्वात मोठा सन्मान आहे. देशाचा अन्नदाता, त्याचा सन्मान करणं हे आम्हाला भाग्य लाभलं, त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेत्यांचा आभार मानतो. त्यांनी असा चा चांगल्या पद्धतीचा हा उपक्रम राज्यभर राबवण्यासाठी आदेश केलेले आहेत. आज जे आपण शेतकरी बांधवांसाठी हरित क्रांती झालेली पाहतो, त्या ह्या सर्वांमागं वसंतराव नाईकांचा खूप मोठा हात होता आणि आजच्या या उपक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभार मानतो.
याप्रसंगी कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, प्रमोद भोसले, आनंद मुस्तारे, प्रकाश जाधव, महिला आघाडीच्या कार्याध्यक्ष चित्रा कदम, समन्वयक टिकला कसपटे, सुहास कदम, तुषार जक्का, दत्तात्रय बडगंची, अनिल बनसोडे, आशुतोष नाटकर तसंच प्रसिद्धी प्रमुख वैभव गंगणे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.